नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, बदल्याबाबत ग्रामविकास विभागाकडून महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित झालेले आहे. काय आहे सविस्तर जाणून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच आपण 50,000ची फॅमिली होत आहोत. तर चला बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सन 2024-25 या वर्षातील सार्वत्रिक बदल्याबाबत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. ग्रामविकास विभागाच्या 8 ऑगस्ट 2024 रोजीच्या शासन परिपत्रकानुसार राज्यात विधानसभा सार्वत्रिक निवडणुका 2024च्या अनुषंगाने करावयाच्या बदल्या पदस्थापनाबाबत भारत निवडणूक आयोग तसेच राज्याच्या मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या संदर्भातील पत्रानुसार महत्त्वपूर्ण सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्र राज्य मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोजीच्या पत्रानुसार दिलेल्या सूचनानुसार राज्यातील सर्व जिल्हा अधिकारी यांना आपल्या जिल्ह्यामध्ये कार्यरत असणाऱ्या महाराष्ट्र विकास सेवा अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी, गट अ व सहाय्यक गट विकास गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने सोपवण्यात आलेल्या निवडणूक विषयक कामकाजाचा तपशील तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावा असे नमूद करण्यात. तसेच सदर संदर्भाधीन पत्रानुसार ग्रामविकास विभागाच्या अधीनस्थ महाराष्ट्र विकास सेवा संवर्गातील अधिकाऱ्यांपैकी काही अधिकाऱ्यांच्या बाबतीत सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024साठी सोपवण्यात आलेल्या निवडणूक विषयक कामकाजामध्ये काही कालावधीनंतर वारंवार बदल केल्याचे तसे रद्द केल्याचे निदर्शनात आले आहे. यामुळे विभागाने सार्वत्रिक लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने माननीय भारत निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्देशानुसार केलेल्या बदल्याबाबत न्यायालयीन प्रकरणांना सामोरे जावे लागले आहे. सदरची बाब विचारात घेऊन सर्व जिल्ह्यामध्ये कार्यरत असणाऱ्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निवड श्रेणी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी गट अ व सहाय्यक गट विकास अधिकारी गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांना सोपवण्यात येणारे निवडणूक विषयक कामकाज कालपरत्वे येणार नाही याबाबत खातरजमा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्या संबंधाने जो 8 ऑगस्ट रोजी निघालेला शासन निर्णय आहे तो मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. ज्या कुणांना हा शासन निर्णय कामाचा असेल एकमेकाला तुम्ही शेअर करा. मी तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली, तुमची जिम्मेदारी इतरांपर्यंत पोहोचवा. चला धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. परत भेटूया अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.